Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेली. माझ्यासारख्या खेड्यातल्या आंब्याच्या झाडाखाली बसून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला, अतिशय कष्ट मेहनतीने इथपर्यंत आलेल्या विद्यार्थ्याला या अभ्यासिकेचा उद्घाटनाचा प्रमुख अतिथी म्हणून येण्याचा सन्मान मिळाला, त्याबद्दल मला एक अभिमान आहे. भेरे साहेबांचा जो शिक्षणाविषयीचा असलेला व्यापक विचार, त्यांची शिक्षणाविषयीची असलेली तळमळ, त्यांची ओढ, हे काम या भेरे कुटुंबियानं जे पुढे नेत आहे त्याबद्दल मला त्यांचा खरोखर खूप अभिमान आहे. ही अभ्यासिका तुम्हाला फक्त खुर्ची, टेबल, लाईट देईल, पण स्वप्नांच्या मेहनतीची ऊर्जा ही तुम्हालाच द्यावी लागेल. वाशिंद परिसरातील सर्वसामान्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी घेतलेला हा उपक्रम निश्चितच खूप कौतुकास्पद आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
हॅलो हॅलो, आजच्या या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगातून अत्यंत एक खोल संदेश मिळतो, तो म्हणजे ज्ञानाशिवाय माणसाचे जीवन हे दिशाहीन होते. या अभ्यासिकेच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी आदरणीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या अभ्यासिकेचे सन्माननीय संस्थापक आणि व्यवस्थापक कैलासवासी विठ्ठल गोविंद भेरे या प्रतिष्ठानचे सर्व मान्यवर सदस्य आणि ज्यांच्या माध्यमातून मला इथे येण्याची संधी मिळाली ते माझे परममित्र अध्ययन अकॅडमीचे प्रशांत भेरे सर, उपस्थित पालकवर्ग, ग्रामस्थ आणि विविध राजकीय क्षेत्रातील मंडळी, त्या सर्वांना माझा नमस्कार. आज या मला नव्या अभ्यासिकेच्या पवित्र ज्ञानमंदिराच्या उद्घाटन प्रसंगी एक प्रमुख अतिथी बोलवल्यामुळे मला आनंद आणि अभिमान आहे. आनंद मला दोन गोष्टींचा आहे. माझ्यासारख्या खेड्यातल्या आंब्याच्या झाडाखाली बसून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला, अतिशय कष्ट मेहनतीने इथपर्यंत आलेल्या विद्यार्थ्याला या अभ्यासिकेचा उद्घाटनाचा प्रमुख अतिथी म्हणून येण्याचा सन्मान मिळाला, त्याबद्दल मला एक अभिमान आहे, आनंद सुद्धा आहे. दुसरा आनंद यासाठी आहे की जसं सरांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाशिंदसारख्या आणि परिसरातील थोडंसं खेडं असणाऱ्या परिसरातील मुलांना त्यांच्या हक्काची एक अभ्यासाची जागा उपलब्ध आणि अतिशय मोफतरित्या दिल्याबद्दल या भेरे कुटुंबियांचं मला अतिशय अभिमान आहे. कारण भेरे साहेबांचा जो शिक्षणाविषयीचा असलेला व्यापक विचार, त्यांची शिक्षणाविषयीची असलेली तळमळ, त्यांची ओढ, हे काम या भेरे कुटुंबियानं जे पुढे नेत आहे त्याबद्दल मला त्यांचा खरोखर खूप अभिमान आहे. मित्रांनो, अभ्यासिका म्हणजे केवळ एक इमारत नाही, तर अनेक स्वप्नांच्या प्रवाशांची सुरुवात आहे. मग ती स्वप्न IITमध्ये ॲडमिशन्स घेण्याची असतील, IAS होण्याची असतील, MPSCची असतील किंवा UPSCची असतील, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याची असतील. अभ्यासिका केवळ वाचण्याची आणि अभ्यासाची जागा नाही आहे, ती स्वतःशी प्रामाणिक राहण्याची जागा आहे, अपयशातून शिकण्याची जागा आहे, स्वप्नांना शिस्त लावण्याची जागा आहे आणि भविष्य घडवण्याची जागा आहे. जसं सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे हल्ली मी दोन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन बरोबर काम करतो, तसंच भारताच्या गुणवत्ता परिषदेमध्ये सुद्धा मी काम करतो. तर अशा बऱ्याच ठिकाणी काम करता करता आपल्या जुन्या आठवणी सहज डोळ्यासमोरून जातात की आपण कसा अभ्यास केला. तेव्हा अभ्यासाची साधनं उपलब्ध नव्हती, पुस्तकं उपलब्ध नव्हती. मला वाटते माझे दोन गुरुवर्य पण इथे आहेत, लचाणे सर आणि चौधरी सर. एकदा जर त्यांनी माझ्या वडिलांना बोलून सांगितलं की हा जर अभ्यास करत नसेल किंवा याला कमी गुण पडतायत तर त्याला तुम्ही भात खायला देऊ नका, म्हणजे तो झोपणार नाही, किंवा त्याला असं उपलब्ध करून द्या की तो अभ्यासात पुढे जाईल. तर मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे की त्यावेळी साधनं नसताना अशी खूप मंडळी आहेत, सगळ्यांच्याच बाबतीत हे झालं असेल, परंतु आता या भेरे कुटुंबियाने सगळ्यांसाठी एक मोफत अभ्यासिका उपलब्ध करून दिलेली आहे. मला वाटतं सगळेजण त्याचा फायदा घेतील असं मला वाटतं. आजच्या काळातील विद्यार्थ्यासमोर अनेक आकर्षण आहेत, अनेक अडथळे आहेत. अशा वेळी एकाग्रतेने सातत्याने अभ्यास करण्यासाठी शांत प्रेरणादायी वातावरण मिळणे फार महत्त्वाचे आहे आणि ही अभ्यासिका या प्रकारचे वातावरण देईल याची मला खात्री आहे. आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्सच्या युगात आहोत. या बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगात टिकून राहायचं असेल तर नुसता अभ्यास करून चालणार नाही, तर जगातील उत्तम दर्जाचे ज्ञान आपण आत्मसात केले पाहिजे, असं या ठिकाणी जमलेल्या विद्यार्थ्यांना मी सांगेल. ही अभ्यासिका तुम्हाला फक्त खुर्ची, टेबल, लाईट देईल, पण स्वप्नांच्या मेहनतीची ऊर्जा ही तुम्हालाच द्यावी लागेल. अशा मी या अभ्यासिकेच्या संकल्पनेमागील सर्व संस्थापकांचे, व्यवस्थापकांचे आणि भेरे कुटुंबाचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
वाशिंद परिसरातील सर्वसामान्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी घेतलेला हा उपक्रम निश्चितच खूप कौतुकास्पद आहे. ही अभ्यासिका असंख्य विद्यार्थ्यांना जीवनाची खरी दिशा देवो, अनेक स्वप्नांना आकार देवो आणि समाजाला, देशाला सजन, सजग, सुजाण नागरिक देवो अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो. बोलण्याचे अनेक मुद्दे आहेत. आजकाल जगावर चाललेलं हे सगळं क्लायमेट चेंज असेल, वातावरणाचा बदल असेल, दूषित झालेलं अन्न असेल, याचा खूप आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. परंतु थोड्या वेळेअभावी नक्की पुन्हा केव्हा तरी बोलण्याची वेळ येईल. आपण मला बोलवले, इथे बोलण्याची संधी दिलीत आणि शांतपणे ऐकलं, याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.